नमस्ते सर्वांना, मी anjali kadam आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दिवाळी तर झालेली आहे तुमची, तुम्ही कशी दिवाळी सेलिब्रेट केली कमेंट करून नक्की कळवा. methiche ladu बनवते मी. काही दिवसांपूर्वी, एक 4-5 दिवसांपूर्वी मी तयार करून ठेवलं होतं मेथीच्या लाडवांचं. मी जे इथे तांदूळ आणि चण्याची डाळ घेतली आहे आणि मेथी दाणे, चण्याची डाळ आणि तांदूळ घेतलेली आहे इकडे. तर मेथी आणि चण्याची डाळ आहे ना, जास्त भाजायची नाहीये, मीडियम भाजायची. आणि जे तांदूळ आहेत ते पूर्ण एक रात्र भिजत घातले, दुसऱ्या दिवशी छान नितळवून भाजले व्यवस्थित, गोल्डन कलर येईपर्यंत. तेव्हा ते छान क्रिस्पी झालेत तांदूळ आणि सगळंच मटेरियल. आता ते मिक्सरमध्ये बारीक करते मी, दळायला नाही देत शक्यतो. का नाही देत, कारण ते एकदमच पिठासारखं बारीक दळून येतं आणि मला ज्याची त्याची ॲक्च्युली चॉईस असते, पण मला नाही आवडत पर्सनली पिठासारखं बारीक दळलेलं. म्हणजे जसे बेसनाचे लाडू असतात तसे मेथीचे नाही करत, अगदी बारीक रवा असतो ना, त्याप्रमाणे पीठ झालेलं आहे. बारीक रव्यापेक्षा अगदी थोडंसं बारीक आहे, पण एकदम पण पीठ नाहीये. तर हे मी घरातच करते त्यासाठी, आणि छान क्रिस्पी तांदूळ होतात ना, त्याच्यामुळे हे घरामध्ये वाटले जातात. आता हे छान मी सगळं वाटून घेते आणि हे एका साईडला चाळून घेते. आणि methiche ladu आमच्याकडे तर रेग्युलर असतात. आमच्याकडे म्हणजे आमच्या घरी सगळीकडेच कोकण साईडला methiche ladu वगैरे रेग्युलर खातात. आता हे खरं तर पूर्णच पीठ नाही होत, हे बऱ्यापैकी भरड सारखं आहे, पण ते असं सारखं वाटून चाळून चाळून सगळं घ्यायचं होतं. शेवटला थोडंसं उरतं चुरा, पण छान दळून निघतं. दिवाळीच्या आधीच करणार होते मी methiche ladu, पण दिवाळीत इकडे कोणी खात नाही. पुण्यामध्ये methiche ladu बनवून म्हणजे शेजाऱ्यांना वगैरे जरी दिले ना तरी नाही खात कोण.
आता त्या दिवशी तर पूर्ण तयारी केलेली होती, पण लाडू काही वळता नाही आले. मग दुसऱ्या दिवशी ना छान वेलची पूड टाकली त्याच्यामध्ये आणि गूळ घेतला. गूळ जवळजवळ अर्धा किलो, मी जेवढी क्वांटिटी घेतलेली त्याला अर्धा किलो गूळ तरी लागतोच लागतो. तूप आणि डालडा वगैरे सगळं मिक्स करून गरम करून घेतलं छानपैकी. आता या लाडूमध्ये तुम्ही तुमच्या चॉईसने ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं टाकू शकता. मी मनुके टाकले थोडे आणि काजू बदाम हे थोडेसे वाटून टाकलेले आहेत. तुम्ही हे मनुके वरच्यावर अगदी लावलेत तरी लाडूला शोसाठी तरी पण चालणार आहे, जसे बेसनाच्या लाडूला असतात त्याप्रमाणे. इथे छान थोडेसे अंदाजेच काजू बदाम घेतले, मनुके घेतले, वेलची पूड टाकली आणि ते सगळं तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून इथे लाडू वळायला घेतले आणि असे झटपट आपले लाडू तयार झालेले आहेत. आता हे रीलसाठी शूट केलं होतं, लाडू वळताना पूर्ण काही व्हिडिओ बनवलेला नाही मी. नंतर लाडू झाल्यानंतर छान सुंदर असा ब्लाऊज शिवला आहे. सिंपल गळा आहे, पाहू शकता, प्लेन आहे पूर्ण कपडा, त्याच्यामध्ये थोडीशी डिझाईन केली, लटकन वगैरे केले. 4 टक्सचा ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर भाऊ आलेला होता, संडे होता आणि मग संध्याकाळी छान भाऊबीज केली. कारण आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं माझा एक लहान भाऊ आहे, तो सुद्धा येणार. लहान वाटत नसला तरी लहान भाऊ आहे माझा. छान मग भाऊबीज केली
आणि गिफ्टमध्ये सुंदर अशी साडी मिळालेली आहे मला, ती पण नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. व्हिडिओ कंटिन्यू पहा, तुम्हाला साडी खूप आवडेल. आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, नक्की चेक करा. 600च्या आतमधली साडी आहे, खूप सुंदर फिरता कलरची साडी आहे. आणि भावाने असं विचारल्यानंतर काय गिफ्ट हवं आहे म्हणल्यानंतर आपल्या चॉईसचं गिफ्ट सांगणं हक्कच आहे आपला.
खूप मजा आली. यावेळेस <laughs> दिवाळी भाऊबीज खूप छान सेलिब्रेट झाली. आता सुट्टीचा दिवस होता आणि पुण्यामध्ये भरपूर पाऊस पडतोय, तरी पण भाऊ आला, फार बरं वाटलं. आणि आता मी काय गिफ्ट घेतलं आहे ते रिव्हील नाही करत यावर्षी, पुढच्या वेळेस नक्की शॉपिंग करताना व्हिडिओ काढेन. यावेळेस शूट वगैरे नाही केलं, काय काय भावांना गिफ्ट घेतले ते. सुट्टीचा दिवस होता, त्याच्यामुळे काका म्हणजे आम्ही काकांना नाना म्हणतो, नाना आलेले आणि भाऊ आलेला. आणि एक भाऊ आला असला तरी गिफ्ट दोन दोन आहेत, कारण दोन्ही भावांचे गिफ्ट आलेले आहेत. गिफ्टमध्ये काय आहे नक्की रिव्हील करते मी, कारण साडी माझ्या चॉईसचीच होती, मी फक्त भावाला घ्यायला सांगितलेली.
छान भाऊबीज सेलिब्रेट झालेली आहे आणि मी माझा जो लहान भाऊ आहे त्याच्याकडे मागितली होती साडी. त्याने विचारलेलं काय गिफ्ट हवंय, साडी सांगितली होती. ऑनलाईनच घेतलेली आहे साडी. या साडी खूप सुंदर साडी आहे, 600च्या आतली साडी आहे आणि कलर वगैरे फिरता कलर आहे, पाहू शकता. साडी मला ऑनलाईन खूप आवडलेली आणि मग भावाने विचारल्यानंतर सांगितलंच पाहिजे साडी कशी, गिफ्ट काय हवंय ते. सुंदर साडी, हा पदर आहे आणि पूर्ण साडी. कलर खूप सुंदर आहे, कलर खूप सुंदर आहे आणि रेड कलरचा ब्लाऊज आहे. मला खूप आवडली, कलर खूप छान आहे. नेसली की मस्त एक फोटो पोस्ट करेन नक्कीच. पण ही साडी तुम्हाला घ्यायची असेल ना तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते मी, नक्की तुम्ही चेक करा. साडीला छान गोंडे वगैरे सुद्धा आहेत आणि फिरता कलर आहे, खूप छान वाटतो. माझ्या भावाने तर छान गिफ्ट दिलेलं आहे मला आणि तुम्ही पण डिस्क्रिप्शन नक्की चेक करा, लिंक शेअर करते मी. सुंदर साडीचा कलर आहे, तुम्हाला पण नक्की आवडेल. अशी छान अशी भाऊबीज सेलिब्रेट झाली आमची. अगदी 3-4 दिवस उशिरा का होईना पण छान सेलिब्रेशन झालं, दिवाळी झाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, सपोर्ट असाच नेहमी पाठीशी असू द्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.